नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तूर आणि सोयाबीन या आंतरपिकामध्ये आपण कशाप्रकारे तणनाशकाची फवारणी करून 100% आपलं शेत तण नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो याच्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि सोयाबीन तूर अशा दोन्ही पिकासाठी वेगवेगळ्या तणनाशकाची त्या ठिकाणी शिफारस केलेली आहे. तर आता सोयाबीन आणि तूर अशा आंतरपिकासाठी आपण कोणत्या तणनाशकाची फवारणी करणे गरजेचे आहे? तर शेतकरी मित्रांनो, बायोस्टँड कंपनीचं जोडी या तणनाशकाची फवारणी आपण सोयाबीन तूर आंतरपिकामध्ये करू शकतो. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला इमेजात हायपर आणि इमेजोमॉक्स हे दोन घटक आपल्याला बायोस्टँडच्या जोडी या तणनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, जबरदस्त रिझल्ट आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी या तणनाशकाचे करता येणार आहे. याचा जर आपण प्रमाण पाहिलं तर आपल्याला 40 ग्रॅम प्रति एकरी याचं प्रमाण वापर करणे गरजेचे. त्यानंतरच जे काही आपलं तणनाशक असणार आहे शेतकरी मित्रांनो, अदामा कंपनीचं शाखेत अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या तणनाशकाचे सोयाबीन आणि तूर या पिकामध्ये पाहायला मिळते. याचा जर आपण वापर पाहिला तर आपल्याला 80 मिली प्रतिपंप किंवा 800 मिली प्रति एकर अशा प्रकारे वापर आपण अदामा कंपनीच्या शाखेत या तणनाशकाची सोयाबीन आणि तूर या आंतरपिकामध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपले सोयाबीन पीक पेरणीपासून 20 दिवसानंतरचे असणे अत्यंत आवश्यक आहे. 20 दिवसानंतरच आपण सोयाबीन पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला आपण जो सांगितलेला डोस आहे तो तंतोतंत वापरणे गरजेचे आहे. कारण आपण बुरशीनाशक, कीटकनाशक आणि विद्राव्य खत याचा जर आपला डोस कमी जास्त झाला तर त्याचा काही फरक आपल्या पिकावर पडणार नाही. परंतु तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला काटेकोर नियोजन करूनच तणनाशकाची फवारणी आपल्या पिकामध्ये फवारणी करणे गरजेचे आहे, जेणेकरून त्याचा दुष्परिणाम आपल्या पिकावर झाला नाही पाहिजे, तर त्याचे फायदे आपल्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही दोन तणनाशकाची माहिती घेतलेली आहे तर हे तणनाशक आपण तूर पिकामध्ये सुद्धा वापरू शकतो. त्याचा डोस आपल्याला कमी करावा लागणार आहे. तर डोस कमी करून आपण याच तणनाशकाची फवारणी आपल्या तूर पिकाच्या प्लॉटमध्ये सुद्धा करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण दोन तणनाशकाची माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. दोनपैकी कोणत्याही एका तणनाशकाची आपण सोयाबीन तूर आंतरपिकामध्ये फवारणी नक्कीच करू शकता. अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला तण नियंत्रण करण्यासाठी या औषधाचा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. हे जर माहिती तुम्हाला किंवा हे जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपण कोणते तणनाशक वापरत आहे, कोणते तणनाशकाचे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला मिळत आहे त्याचे कमेंट नक्की करा, जेणेकरून इतरही शेतकऱ्यांना त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.